नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे ऋषी पंचमी आणि ऋषी पंचमीचा बायका आहेत ना गावातील, तर ते उपवास धरतात आणि पाऊस बघा चालू आहे, तर बायका उपवास धरतात आणि ते असे डोंगरावरनं झऱ्यावरती जाऊन आंघोळ्या वगैरे करून येणार. तिथे काही त्यांचं शास्त्रानुसार काय पूजा काय असते ते करतात. तर मी म्हटलं चला तुम्हाला दाखवूया तिथे कशा पद्धतीने काय काय त्यांचा पूजापाठ शास्त्र काय आहे त्याच्या पाठीमागचं बघूया. म्हणून मी चालले आता, मी सुद्धा झऱ्याच्या दिशेनेच. तर टायगरला नाही घेतलेला आहे, मी एकटीच चाललेली आहे. आणि टायगरला का घेतलं नाही तर शास्त्रामध्ये त्यांच्या असं लिहिलं आहे की त्या दिवशी त्यांना डॉगीचं तोंड नसतं बघायचं. सो ठीक आहे, काही वाटत नाही मला अजिबात. किती गेले तरी ते शास्त्र आणि पुराण त्यांचं परंपरेनुसार चालत आलेलं आहे, त्यामुळे आपण तर काही त्यांना काही बोलू शकत नाही. It's okay. पण मी टायगरला आहे ना, बाबू गेला घेऊन आमचा, माझा भाऊ फिरायला, त्याला म्हटलं घेऊन जा तू, गाडी घेऊन गेलाय तो, आता आणल त्याला फिरून, त्यामुळे काही नाही. तर चला आता मी डोंगरात चालले तिथे झऱ्याच्या दिशेने. बऱ्याच बायका अशा आंघोळ्या करून आलेत, तर अजून काही बायका बाकी आहेत तिथे शिल्लक. म्हटलं चला बघून येऊया पटकन काय करतात तिथे डोंगरामध्ये सुद्धा, म्हणजे कशा पद्धतीने त्यांची सुरुवात कुठून होते ती. पहिले आंघोळ्या, त्याच्यानंतर मग पूजापाठ तिथली, तिथून पुढं मग पुढं सर्व गणपतीच्या पाया पडत जाणार. त्यानंतर त्यांचं काय जेवण असतं ते उपवास सोडत नाहीत ते. ते आजच्या दिवशी मिक्स भाज्या आणि वरीची भाकरी ते त्यांचं खाद्य असणार आजच्या दिवसात, आणि उद्या ते लोक उपवास सोडणार. म्हणून म्हणलं चला तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करूया, है ना. अगो बापरे, इथं तर खूपच चिखल आहे. हे बघा, परत पाऊस पण चालू आहे ना, पाऊस चालू झाला. बायका गेल्यात, कसं पाऊस चालू आहे ना, तर प्रत्येकाने साडी अशी थोडीशी वर खोचलेली आहे, त्यामुळे त्यांना ना कसं झालंय ऑकवर्ड वाटतंय की आम्हाला व्हिडिओमध्ये कसं पण घेऊ नका <laughs> असं तसं चाललंय त्यांचं, बरोबर आहे असं. तर ठीक आहे, आता मी इथं हां हे बघा इथं त्यांचं पूजापाठ वगैरे यांनी काही केलेली आहे, ते बघूया आपण. हे डोंगर आहे आपलं आणि इथून पूर्ण खाली झरा वाहतोय, हा वरून जो झरा येतोय ना तसं वाहत चाललाय. आणि इथं त्यांनी पूजा अर्चा काही केलेली आहे. हे बघा, असं ऋषी पंचमीच्या काय दगडी हे करून असं मांडलेलं आहे आणि त्याच 5 दगडी काही त्यांनी तांब्यात सुद्धा घेऊन गेलेले आहेत.
फळं वगैरे असे ठेवलेली आहेत. तर इथं काय त्यांचा पूजापाठ चालतो. इथून आपला धबधबा आहे छोटासा, ओढा, झरा, सॉरी धबधबा नाही म्हणता येणार याला, झरा आहे. तर हा झरा असा वाहून वाहून आता खाली जातो. आणि या ज्या खाली बायका उभ्या आहेत ना तिकडे खाली, हा जो पाणी वरून जातोय ना तर खाली तिथे जातोय, तर तिथं ते आंघोळ्या करतायत. तर तिथं जाणं योग्य नाही वाटत मला तरी, लांबूनच मी तुम्हाला फक्त दाखवते. इथं पण बघा, इथे आंघोळ्या करतायत ना, तर तिथं सुद्धा त्यांनी असं मांडलेलं आहे. काही जणींनी तिकडे कुठं तरी खाली केलेली आहे वाटतं, नाही तिकडे आहे, तिकडे ते बघा तिथं खाली केलेली आहे. खाली जर धारेचं पाणी जातं ना, काही जणींनी तिथे आंघोळ्या केल्यात. म्हणजे कसं मगाशी ना खूप गर्दी होती ना, त्यामुळे त्यांना जिथं जिथं असं पाणी मिळेल तिथं तिथं त्यांनी आंघोळ्या केल्या आणि त्या त्या ठिकाणी जाऊन पूजा केलेली आहे. मागच्या वेळेस आपण आलो ना तर टायगर तिथं होता बघा, पाणी कमी होतं, आता पाणी थोडं जास्त आहे, वाढलं, आता पाऊस चालू आहे ना. हे बघा इतकं पाणी आहे, पाय असं जात आहेत ना. भरपूर असा पाऊस चालू झालाय, बायका अर्ध्या मागच आहेत. तर इथून तुम्ही बघू शकता हा चिखल आहे सगळा, त्याच्यामध्ये माझा पाय फसणार आहे. तर मी नाही गेला, अर्धा गेलाय बाबा, पाय धुऊ दे इथून. सगळा चिखल चिखल उडालाय पायावरती माझ्या. अर्ध्या बायका आल्या. आता आपल्याला कसं इथे जास्त बघायला मिळालं नाही कसं त्यांचं, पण ठीक आहे, जेवढं दाखवायचा प्रयत्न दाखवता आलं तेवढं मी दाखवलं. तेवढ्यासाठी मी इथे एवढी डोंगरात आली, म्हटलं चला बघूया ऋषी पंचमी. लहानपणी आईसोबत यायची तिकडे मुंबईला, इकडे नाही, गावाला कधी बघितलं नाही ऋषी पंचमी का असते. मुंबईला कसं ते एकमेकांच्या घरी जाऊन आंघोळ्या करतात, आपल्या घरात पण आंघोळ नसतं, शास्त्र आहे. आई हो, इथं बघा कोणाचं घराचं काम चालू आहे, चिराच्या दगडी आणल्यात मस्तपैकी आहे ना. आता हल्ली कसं आहे गावोगावी जरा जास्त चिराच्याच दगडी वापरतात आणि बांधकाम पण मजबूत होतं चिराच्या दगडीमुळं. इथं पण आहे काम बाकी आहे अजून. एकच दगड केवढा मोठा ठोकळा आहे बघा, किती जड असेल का हा, हलका असेल बघू दे. बाबू जड आहे, नाही हलका नाही आहे. बायका त्या बघा अर्ध्या चालल्यात छत्री घेऊन घेऊन सगळ्या पाया पडून गेल्यात. आंघोळ्या करून आल्या की त्यांना थंडी भरते ना पावसामध्ये, मग ते पहिले आमचंच घर लागतो इथं पाया पडायला, मग पहिले आमच्या घराच्या इथं पाया पडणार, चहा वगैरे पिणार. अरे बघा पहिला घर आमचंच आहे, इथून बाहेर निघाले त्यानंतर मग इथून ते चाय वगैरे पिऊन मग जाणार तिकडे. आता सगळा अंधार झाला इथं, लाईट गेले ना आता. तरी ह्या बघा आपल्या
आणि आपल्याला
ऋषी पंचमीच्या आहे ना, आज उपास आहे ना.
अंदरला.
हा.
लाईट कशी जावा?
बऱ्याच आल्यात, अजून अजून येणार का?
हो, ऑर्डर येणार आहे.
मग एक कलर साडीवाल्या कुठे आहेत त्या?
ते मग काय
त्या मागे आहेत अजून.
येऊन बसलं.
लाईट कुठून लावू? लाईटच गेली, लाईट गेले ना.
मग चार्जिंगचा बल्ब लावून ठेवायचा इकडं.
काय आता आता आणून लावू कुठं?
नाहीतर काय ती शूटिंग होते का याच्यात मग?
गेल्या. हे मावशी आली, ही पबी काकूची बहीण माझी मावशी ना.
मावशी मावशी
हा मग मी हिला कशी काकू बोलू?
नाही, मावशीच.
हा मग आमच्या गावात दोघी जणी दिल्यात म्हणून काय दोघींना काकू नाही करते? एक मावशीला मावशी नको का?
हो.
अरे नितल माझी फ्रेंड,
ए, तू बरी आहेस ना?
ही माझी बचपनची फ्रेंड.
तू कधी आलीस?
मी काल आली. आणि ही बाई काकी मला भेटली नव्हती, मागं विचारलेलं अनिल दादाची बायको कुठे आहे, तर ही बघ आज बघायला भेटली है ना.
विचारल्यास आज भेटलं ना, आलो नाही ना तेव्हा.
गणपती बाप्पा पिशवी नाही माझ्या हातात मला.
हा या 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 या, सगळी जण येत आहेत. आंघोळ्या पांघोळ्या तिकडूनच करून आल्या, वजरीवरूनच, झऱ्यावरून.
वजरी म्हणा.
आमच्या इथे झऱ्याला वजरी बोलतात बरं का. तुम्ही मला वजरी वजरी काय?
लाईट गेली.
आजी पण आवय.
मोरया मोरया.
हा गणपती बाप्पा मोरया.
हो बाई, लाईट गेली लगेच.
लाईट गेले ना, मगाचपासून गेले. बऱ्याच असे येत आहेत हे बघा, सगळ्या झऱ्यावरून आंघोळ्या करणार आणि पहिले इथे गणपतीचं दर्शन द्यायला. ही वहिनी पण आली. अरे वा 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 वा. अजून तू एकटीच आहे?
चालूच आहे. पहिलं दर्शन तुमच्या गणपतीचं पूजा झाल्यानंतर.
हा
ए, तू आलीस कधी बाय?
मी काल आली.
काल मग आलीस नाही तिकडे?
आतमध्ये नाही आली ना, ते माझा डॉगी घेऊन आले ना, टायगर.
कसं तर पुरी भियायला माझ्या तुझ्या डॉगीला.
हे तुझ्या पोरी होत्या ते काल?
मग म्हणतं का मम्मी तिथं जाऊ नको बाय. मी बोललो का? म्हणतं केवढा मोठा डॉगी हाय, धरतील म्हणतं धरील.
नाही ग, ते काही नाही करत. तो बिचारा येतो असं माझा वास घेतो आणि लगेच साईडला होतो. त्याच्यामुळे त्याला आत तिकडं शीतला देवीजवळ नेऊन बसून ठेवलंय.
तिथं.
हा तिथं गाडीतून नेलंय हे लोकांनी.
हा
ही काकी आली ना माझी चुलती मुंबईवरून. हा ती निघाली आता. ते काय तिला हातकिरीला जायचंय.
लगेच निघाले
लाईट आलेच पहिले गेली.
तुझे पोरा.
एक आलाय तो बघ झोपलाय, अजून उठलाच नाही.
हो काय?
आणि एक आहे तिकडं. मग आज तरी सगळ्या बघायला भेटल्या. आणि हे कोण?
जोशना ओळखले माझ्या दादांची
अरे माझ्या दादीची पोरगी, जरा चेहरा आता दिसलाय बघ, केवढी बारीक होती. आणि एक मुलगा आहे ना?
मुलगी आहे.
अजून एक मुलगीच आहे?
एकच.
एकच आहे मला.
नाही नाही, माझ्या तात्याला अजून एक मुलगा आहे ना?
हा हा, दोन मुलगा आणि
दोन मुलगा.
एक वारला.
तू एकटी होतीस ना, केवढीशी होती बाबा तेव्हा बघितलेली.
एक मी मुलगी.
हा, हे बघा, ह्या एक रंगाच्या साडीच्या आताचा ग्रुप चालू झालेला आहे. तिघी जणी आल्यात. अजून कुठे आहेत बाकीचे तुमचे? येत आहेत सगळे. आंघोळ्या करून आलेत. हे बघा, यांची केसांसकट आंघोळी असते अशी पूर्ण. ते पण तिकडून पण येत आहेत.
पूजन करता आम्ही तिथं आंबोल्या हा करायची.
पूजा वगैरे करायची ना आजी? आणि मग काय काय नेलेलं तिथं?
सगळी फळं बिलं, नारियल बिरियल सगळा,
फळं. ह्याच्यात काय आहे?
नारळ, अगरबत्ती, फला फुला,
नारळ सगळा,
आणि ह्याच्यात हे पाच दगडी
धूप, ते ऋषी.
दगडी ते ऋषी
ऋषी आहेत काय त्या?
हा हा. आणि ह्याच्यात धूप, कापूर, अगरबत्ती सगळा.
सगळा सगळा.
असं घेऊन जायचं आणि तिथं पूजा करायची.
पूजा करा, आंघोळी केल्याच्या नंतर पूजा करायची.
अच्छा, आणि आता याच्या पुढं तुमचं जेवण काय असणार?
भाजी मिक्स.
मिक्स भाजी सगळ्या रानाच्या, रानातल्या.
हा, सगळं. पडवल, कारली, भेंडी, तेरी
हां हां हां. अच्छा अच्छा. त्या आपल्या घरात नाही ना आणि बनवत, दुसऱ्यांच्या इथं असं तुम्ही सगळं बनवून एका ठिकाणी बनवून आता तुम्ही सगळ्या तिथं जेवणार.
आणि वरीची नाही, आम्ही सगळा एक ठिकाणीच बनवतो.
आणि नाचणीची भाकरी असते ना?
हा. नाही, वरी.
वरीची भाकरी असते काय?
हा.
असं असतं. ए वहिनी थांब, आता तू कुठे जेवायला जाणार?
तिथं नीतल ताईंकडे.
कोणाच्या इथं आहे तुमचं? नितलच्या इथं आहे. अच्छा, नितलकडेच आहे का?
तिथे या बघायला, तिथे या घेऊन.
तिथं येऊ?
हा या.
खरंच येईल ती.
मी आवाज देते ना जरा.
हां हां चालेल. तर आता नितल माझी फ्रेंड भेटलेली ना, तिच्या घरी या लोकांनी सर्वांनी तिथं जेवण वगैरे, जेवण कोणी बनवलं? तुम्हीच बनवले का?
आम्हीच बनवलं.
तुम्हीच जेवण बनवून ठेवलंय सगळं. आता जाऊन तिथं उपवास सोडणार. आणि उपवास कधी आज धरलेला का काल?
आज धरला, उद्या
उद्या सोडणार.
उद्या सोडणार. मग आता काय खाणार?
आता दसमी
वरीची भाकरी
वरीची भाकरी.
आणि
आणि मी सगळी भाज्यांची भाजी.
सगळ्या भाज्यांची भाजी ती ती एकच. आणि मग नंतर उद्या आपल्या घरात उपवास सोडायचा, असं आहे काय? बर. असं असतंय बघा इथं ऋषी पंचमीचा उपवास म्हटलं ना की हे असे प्रकार असतात. गावाला शास्त्र आहे, ते शास्त्रानुसार ती लोक आपल्या परंपरेनुसार करत आलेले आहेत आणि ही परंपरा अशीच चालू आहे कोकणामध्ये. खूप छान वाटलं असं. काकी, भाजी कसली आहे?
मिक्स भाजी.
मिक्स भाजी.
मिक्स भाजी. याच्यामध्ये भेंडी पण दिसते मला.
भेंडी आहे,
भेंडी आणि दाणे कसले आहेत?
तुरीचे,
तुरीच.
तुरीचे. आणि हे पाला
पडवळ, माठाची भाजी, कवळ्याची भाजी,
पडवल, माटाची भाजी,
हा काय?
टाकल्याची भाजी,
तेरी, दही.
आणि हे दही घरीच लावलंय ना?
हा, दही लावलंय.
आणि हे वरीची भाकरी आणि हा भात.
वरीची भाकरी, हे भात.
तर असं यांचा हा आता दुपारचं उपवास तर नाही सोडणार ना, फक्त एक खाणार
आता आता सोडणार आहे बघ.
हे हा, ही
सोडणार आहे.
हा, दशमी करणार.
दशमी, दशमी खाणार.
तेलाचा.
हे घ्या.
बिना तेलाचे आहे ते सगळं जेवण ना?
हा.
अच्छा अच्छा, हे सगळं सुक्क जेवण आहे, म्हणजे तेलच नाही याच्यामध्ये, फक्त मीठ मध्ये आणि पाण्यामध्ये हे शिजवले
ते पानं कुठे आहे? ते
हे लावा इथं पाणी.
ना?
हा,
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये तेल वगैरे टाकायचं नसतं काय?
टाकायचं नाही.
अच्छा. आणि फळं हे
हे फुलं प्रसादाचा देवाला काढलाय.
देवाला काढलंय तर मांडले, आता याची पूजा करताय. केळीच्या पानावरती हे उपवास सोडणार आता सगळं.
हे बघ बसले.
तर हे बघा मंडळी, सर्वांनी आता जेवण घेतलेलं आहे. या ऋषा है ना, ऋषी पंचमीच्या सगळ्या ऋषा जेवायला बसल्या ते बघा, मोठ्या संख्येने आहेत सगळ्या. आणि त्यांच्या जेवण बघा कशा केळीच्या पानांवरती थोडं मला इथून येते आणि इथं मांडलंय त्यांनी असं. त्यांनी पूजा पण केली सर्वांनी, तांदूळ असं वाहिलंय आणि त्यांच्या ताटामध्ये बघा जेवण काय आहे ते. भात, भाजी, वरीची भाकरी आणि दही,
बिना ह्याचा तेलाचा,
बिना तेलाचं सगळं जेवण. मला ऋषी पंचमीचं कोणी महत्व सांगाल का मावशी? तुला माहिती थोडंसं काय?
नाही बाबा,
कारण मला घरामध्ये एकही पुरुष मंडळी असं दिसत नाही, म्हणजे बाप्या माणूस कोणच दिसत नाही.
नाही, महिलांचा तो उपवास असतो.
महिलांचाच असतो काय?
हा,
हो हो हो.
असं
महिलांचाच उपवास असतो.
अगं एकच माणसं सगळ्यांचा बायका बापे कोण आहे.
बाप्या घरामध्ये म्हणजे कोणाच बाका?
ही कशी मासिक पाळी येते ना अडचण त्याच्यासाठी धरायची असतो उपवास.
हा, असं आहे काय?
आडपट येतो ना आपल्याला.
हा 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 हा, त्यासाठी असा उपवास धरतात काय? हा, तर घ्या आता जेवून बराच वेळ झालाय, घ्या सुरुवात करा सर्वांनी. आणि छान वाटलं मला हे असं बघून.
बाय तू पण घे.
हा हा, मी जेवण, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही जेवले नाहीत सकाळपासून उपाशी आहेत.
नाही वार तू पण जेव.
काकी भाकरी खा.
बाई इकडे कर, बाई इकडे घे, बाई दही घे.
मी दही घेऊ?
अगं हो,
भाकरी कशी लागते?
मस्त कडक.
बीट घे, बीट घे तिकडं.
चांगली आहे ना?
अगं खाऊन बघ तू पण, मग उपास धरशील पुढच्या.
खाते खाते, थोडंसं खाऊन बघते. हा, म्हणजे का मी खायचं भाकरी खाण्यासाठी उपास धरील परत?
नाही नाही, पण धरायचं बाय
मीठ
मी असंच येऊन खाऊन जाईल.
मजा म्हणून.
भाजी तो बघा दिलाय तिकडं.
बायकांच्या
मी एक दोन घास खाऊन बघते ना भाजी कशी लागते, भाकरी कशी लागते.
कुठे मीठ पाहिजे?
चला मित्रांनो, मी सुद्धा थोडंसं टेस्ट करून बघते. आता इथं बसायला जागा नाही, मधोमध बरोबर वाटत नाही जेवायला, कारण सगळे बसलेले आहेत आणि आपण मधोमध कसं जेवायचं आहे ना. तर मी आता थोडंसं खाऊन बघते वरीची भाकरी आणि ही सगळी मिक्स भाजी
आणि आईला दे. ते जेवण काय येते गोळी
टेस्ट कशी झाली ती बघते आणि तुम्हाला सांगते बरं का. बिना तेलाची एकच नंबर.
इतर दिवशी खायला होत नाही, पण या दिवशी खायला.
आणि वर्षातून एकदाच खायला मिळते ना ही भाजी.
हा ना, आजच्या दिवशी चव असते आहे ना चव.
आहे ना, मस्त. थोडंसं मीठ जास्त पाहिजे होतं थोडंसं आहे ना भाजीमध्ये. घेतायत त्या मीठ घेतायत सगळ्याजणी, तेव्हा मला समजलंय मीठ थोडं कमी आहे.
हा.
एकच नंबर झालेले आहे, मस्त.
भाजी टाकू. हे बघ, कमी टाकला.
तर मित्रांनो, तुमच्यासुद्धा गावोगावी अशी परंपरा जपली जाते का आणि असे सण उत्सव साजरे केले जातात का? नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, माझ्या व्हिडिओला हाईपसुद्धा करा. आणि जर का चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.